मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. Shiv Sena नेते व दिवंगत नगरसेवक स्वर्गीय अशोक काका गवळी यांच्या 12व्या स्मृतिदिनी मान्यवरांची उपस्थिती, गर्दीचा महापूर. सन 1992 ते 2012 अशी सलग 20 वर्षे नगरसेवकपद भूषविताना सातपूर कॉलनी, अशोकनगर परिसराचा नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून विकास करून कायापालट घडविणारे शिवसेना नेते व दिवंगत नगरसेवक स्वर्गीय अशोक काका गवळी यांच्या 12व्या स्मृतिदिनास सर्व क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. तर छत्रपती शिवाजी विद्यालयाच्या पटांगणावर अशोक काका गवळी यांच्या चाहत्यांच्या गर्दीचा महापूर लोटला. महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार हरिभक्त परायण निवृत्तीनाथ महाराज इंदुरीकर यांचे कीर्तन झाले. श्रीमती मंदाकिनी अशोक काका गवळी, लोकेश बाळा गवळी, सौ शिल्पा लोकेश गवळी, सौ संध्या चंद्रशेखर खताळे व गवळी परिवारातर्फे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले.
जगायचं फार थोड्या दिवस आहे. उद्याचं कीर्तन होईल याची गॅरंटी नाही, तुम्ही घरी जाल याची गॅरंटी नाही. मग असं तसंच जगायला काय हरकत आहे? आणि सध्या लोकांना रोगाने जास्त पछाडलंय. सगळ्यात जास्त चार रोग आहेत. एक कॅन्सर. कॅन्सर कॅन्सर होण्याचं एकमेव कारण लोकांचा बाहेरचं खाणं, हेच कॅन्सरचं कारणीभूत आहे. तुमचं काय मत आहे? 80% लोक केमिकल खातात. एक तर मेन प्रॉब्लेम आहे तुमच्या शहरातल्या लोकांना आहे ना, तुम्हाला खायलाच नाही मला. तुम्हाला खायला, तुम्ही दरिद्री आहेत, खायला नाही तुम्हाला. फक्त गाड्या भारी घ्यायच्या, बंगले भारी बांधायची, बायका सोन्यानं वाकवायच्या, पांढरी केस काळी करायची, गडी नसून मिशा काढायच्या आणि इडली खायची. इडली, ठोस डोस, बर्गर, सर्गर, बर्गर, पिझ्झा, नूर पिझ्झा, हा पिझ्झा, चायनीज करायचं. तुम्हाला ए पाया पडतो, ए पाया पडतो सगळ्या लोकांच्या. बाहेरचं खाणं बंद करा, कॅन्सर होणार नाही. याच्यावर तुमचं काय मत आहे? आता आम्ही बोलतो तर आम्ही झालोय वाल्या कोळी. असा माणूस नाही राहिला का त्यानं माझा गेम केला नाही. पण आज आमची कीर्तन थोडी जरी लोकांना राग येत असला तरी आपल्या माणसांना ती काळाची गरज आहे. आणि आपल्या
या प्रसंगी खासदार हेमंत आप्पा गोडसे, निफाडचे माजी आमदार अनिल कदम, माजी महापौर दशरथ आप्पा पाटील, शिवसेनेचे महानगर प्रमुख विलास अण्णा शिंदे, मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, श्री गायकवाड, श्री दिलीप मोरे, प्रणव पवार, माजी नगरसेवक मधुकर शेठ जाधव, नंदू शेठ जाधव, शशिकांत जाधव, भागवत आरोटे, संतोष गायकवाड, नैना गांगुर्डे, दिलीप दातीर, सलीम मामा शेख, गिरीश पालवे, सचिन ठाकरे, श्रीमती इंदुबाई नागरे, सौ सीमाताई निगळ, मामा ठाकरे, प्रवीण तिदमे.
मी बोलतो ना,
सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके, निवृत्ती इंगोले, सचिनाबा गांगुर्डे, मुन्ना तुपे, नितीन निगळ, किशोर निकम, GS Sawale, Anil Gadakh, Samadhan Deore, Ganesh Bolkar, Ramhari Sambherao, TC Jadhav, Swapnil Patil, Dattatray Dhage, Prakash Gunjal, Yogesh Jadhav, Nilesh Jadhav, Gaurav Jadhav, Deva Jadhav, Vilas Aher, Vijay Burkul, Gokul Nagare, Naresh Sonawane, doctor Saurashali Sonawane, Arun Ghuge, Sarthak Vikram Nagare, Prakash Ukhade, Vaibhav Maire, Sau Smita Nitin Gawali, Neeraj Tiwari, Bhimanand Kale, Balasaheb Jadhav, Balasaheb Porje, Tanaji Nigal, Ramnath Shinde, Parshuram Shinde, Pundalik Bodke, Ramesh Salunkhe, Rahul Salunkhe, Sau Yogita Bhadane, Satish Kedare, Prakash Nigal, KL Maske sir, DL Maske sir, Shashikant Tidke sir, Nitin Jaiswal, Sanjay Gaikwad, Ajay Thorat, Narendra Thorat, Anand Dighole, Nishant Shetty, Yogesh Patil, Hiraman Rokade, Amol Gawali, Subhash Gawali, Kiran Maid, Dilip Jain, Chetan Khairnar, Kishor Gawali, Shubham More, Babaji Jadhav, Mukesh Kushare, Pravin Thombare, Saptashrungi Devi मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी, कैलासवासी अशोककाका गवळी ज्येष्ठ नागरिक संघ, भजनी मंडळ, सर्वज्ञ फाउंडेशन, सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघ यांच्यासह महिला, मुले मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्यांनी सामाजिक कार्यात आणि महापालिकेमध्ये तुमची सेवा केली, असे अशोक काका गवळी हे आपल्यात 12 वर्ष झाले राहिले नाही. त्यांच्या विचारांचं आणि सामाजिक बांधिलकीचं आपलं महाराष्ट्राचं आणि देशाचं श्रद्धास्थान हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज इंदुरीकर यांनी स्पष्ट सरळ आपल्याला प्रबोधन करून भविष्याची आपल्याला एक पिढी घडवण्याचं त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. अशोक काका जरी नसतील पण बाळासाठी, वहिनींसाठी, मुलांसाठी, जावयांसाठी जे महाराज म्हणाले तो आधार तुमचा कायम राहू द्या, हेच मी आपल्या चरणी प्रार्थना करतो. आणि
वतीनं, निफाड तालुक्याच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
माझ्या वडिलांच्या स्वर्गीय अशोक काका गवळी यांच्या 12व्या पूर्ण सन्मानिमित्त समाज प्रबोधनकार इंदुरीकर महाराज आपल्या सर्वांच्या विनंती इथं आले. मी प्रथम त्यांचं आभार मानतो आणि काकांवर प्रेम करणारी ही सर्व राजकीय सर्व क्षेत्रातली लोक आज इथे आले, त्यांचेही मी आभार मानतो. आणि
बस थोडा खिचकट बोलताय, महिला पुरुष दुःख तर येणार, त्यात काय वाद नाही. फक्त एकच औषध औषध त्याला समाधान माना. तुमच्या हातात काही नाही, माझ्या हातात काही नाही, पण समाधान मानणं. हे बा, ठेच लागली म्हणून दगडाला लात मारणं, याच्यात काय? ठेच लागली म्हणून दगडाला लात मारणं, दगडावर परिणाम काय?
बस ठेच लागल्यावर दगडाला लात मारली तर त्या दगडावर पाहिलं, आपल्या बापाला कोरोना झाला तर एकही पाहुणा रेंज मध्ये नव्हता. नाही उचलला फोन पाहुणे आपला. नवरा बायको दोघं जण ऍडमिट केलंय, दोघांची खाट हॉस्पिटलमध्ये शेजारीच होती. एकाची खाट कधी रिकामी झाली एका खाटाला कळली नाही. आणि एक कधी गेला नवरा कधी गेला बायकोला कळलं नाही, बायको कधी गेली नवऱ्याला कळलं नाही. आणि दोन्ही बापा आई बापाला पाणी पाजायला स्वतःचा मुलगा आला नाही. आणि एकच मुलगी पण बापाच्या दशक्रियेला नव्हती. तुमचं काय मत आहे?
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.